कोल्हापूर शहरातील प्रवेशद्वार जीर्ण आणि धोकादायक बनल्यामुळे आज एका रात्रीत पाडण्यात येणार आहे. सकाळी सहा वाजेपर्यंत कमान पाडण्याचे काम सुरू राहणार आहे. जेसीबीच्या साहाय्याने हे काम त्या ठिकाणी होणार असून या कमानीतून होणारी वाहतूक ही रात्रभर इतर मार्गाकडून वळवण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी दुसऱ्या मार्गाचा वापर करण्याचं आवाहन महानगरपालिका प्रशासनाकडून करण्यात आलंय. अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेली ही कोल्हापुरातील कमान अर्थात प्रवेशद्वार पाडून त्या ठिकाणी नवीन कमान उभा करण्यासाठी तीन कोटींचा निधी मंजूर झाला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी कोल्हापुरातून शेखर पाटील आपल्यासोबत जोडले. शेखर, कोल्हापूर शहरातील प्रवेशद्वार जीर्ण आणि धोकादायक बनल्यामुळे आज एका रात्रीत पाडण्यात येणार आहे, काय अधिकची माहिती याबाबतची?
करण, बरोबर आहे, तू जसा म्हटलास जसं कोल्हापूरच्या अगदी जिव्हाळ्याचा हा विषय आहे आणि म्हणूनच ही कमान पडताना पाहण्यासाठी अनेक कोल्हापूरकर जे आहेत ते या कमानीच्या बाजूला दाखल झालेले आहेत. आपण ही गर्दीच त्या ठिकाणी पाहू शकताय, ज्यावरून आपल्याला अंदाज येईल की कोल्हापूरकरांचा या कमानीविषयी असलेला जिव्हाळा आणि या जिव्हाळ्याच्या बद्दल किती लोक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. रात्रीचे आता पावणे अकरा वाजलेले आहेत आणि ही कमान, ज्या कमानीतून अनेक कोल्हापूर बाहेर राहणारी लोक जे आहेत ते जेव्हा जेव्हा प्रवेश करत असतात तेव्हा तेव्हा त्यांच्यासाठी ही कमान अगदी विशेष असते, एक भावना असते आणि म्हणूनच ही कमान प्रत्येकासाठी विशेष आहे. आणि या परिसरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती जमलेली आहे. ही कमान पडतानाचे दृश्य अनेकांना पाहायचे आहेत. खरं तर लास्टचा जसा निरोप आपण गणपती बाप्पाला देतो तसाच खरं तर या ठिकाणी निरोप देण्यासाठी या कमानीला अनेक कोल्हापूरकर या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी देखील आहेत. अडसूळ सर, सर काय सांगाल, कशा पद्धतीने हे नियोजन केलेलं आहे, किती तासामध्ये ही संपूर्ण कमान जी आहे ती या ठिकाणी डिमोलिश करणार?
ठीक आहे, अठ्ठावीस वर्षापूर्वी ही कमान बांधण्यात आली होती. मागील काही दिवसामध्ये ही इमारत धोकादायक झालेली आहे अशा स्वरूपाचे काही रिपोर्ट आले होते. त्याच्या अनुषंगाने आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट पण केलं होतं आणि ही इमारत पाडण्याचं आज नियोजित केलेलं आहे. जवळपास महानगरपालिकेचे आणि कंत्राटदारांचे पन्नास कर्मचारी या ठिकाणी कार्यरत आहेत. आमचे दोन पोकलँड मशीन, दोन जे सी बी, सहा डंपर अशा प्रकारची यंत्रणा केलेली आहे, जेणेकरून लवकरात लवकर ही कमान पाडली जाऊन सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि वाहतुकीसाठी हा रस्ता खुला जाईल, खुला केला जाईल. असे एक पुढील चार ते पाच तासामध्ये हे सगळं सर्व कारवाई सुरू होणार आहे आणि उद्या सकाळी सहा वाजल्यापासून ही वाहतूक सुरळीत होईल अशा दृष्टिकोनातून आम्ही नियोजन केलं आहे.
खरं तर अनेकांच्या भावना या कमानीसाठी जुळलेल्या आहेत. किती प्रमाणात निधी मिळालेला आहे आणि याचं काम पुन्हा याच ठिकाणी सुरू होईल अशी अनेकांची अपेक्षा आहे की पुढे जाऊन काही बास्केट ब्रिजचा देखील विषय एक नवीन निघालेला आहे.
त्या संदर्भातलं काय नियोजन आता महापालिकेनं केलेलं आहे, काय नेमकी माहिती आता कोल्हापूरकरांपर्यंत?
सध्या तरी आता प्राधान्यानं आपल्याला ही धोकादायक झालेली जी कमान आहे तर ती पाडून घेणे, उतरणे हे प्राधान्याचं काम असल्यामुळे ते आज आम्ही पूर्ण करतोय. याच्यानंतर या ठिकाणी कमान शेवटी कुठल्याही शहरामध्ये एंट्री करत असताना भव्य स्वागत कमान आणि शाहूनगरीमध्ये प्रवेश करत असताना एक भव्य कमान होणं सर्वांच्याच हा जिव्हाळ्याचा विषय आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आता डिझाईन, डी पी आर बनवणे असेल ते सर्व काम लवकरात लवकर पूर्ण केलं जाणार आहे आणि जो काही निधी मिळेल ते त्याच्या दृष्टिकोनातून एक चांगल्या प्रकारे भव्य कमान या ठिकाणी उभारली जाणार आहे. बास्केट ब्रिज असेल किंवा इतर एन एच आयचे जे काही प्रपोजल असतील तर ही कमान उभारत असताना बाकी सर्व विभागांशी, यंत्रणेशी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून समन्वय साधून त्याचं डिझाईन आणि लोकेशन यथावकाश फायनल केलं जाईल.
अगदी
नक्कीच खरं तर करण, एक काही मिनिटं मी तुझी घेईल अजून, कारण काही कोल्हापूरकरांच्या भावना देखील एकच प्रतिक्रिया मी घेईल. काय नेमक्या भावना आता या क्षणाला तुझ्या आहेत, कारण कोल्हापूरची ही कमान आहे जी कमान आता पडताना तू बघणार आहे, ज्या कमानीतून तू अनेक वेळा त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहेस, काय भावना?
करवीरवासियांच्या एक दुःखद घटना म्हणला तर वावगं ठरणार नाही, कारण हे जे आपलं कोल्हापूरमध्ये जे पब्लिक आपलं उभं राहिलं आहे त्यांच्या मनातली इच्छा एकच आहे, लवकरात लवकर ही आपल्या कोल्हापूरच्या स्वर्गाची कमान लवकरात लवकर उभा व्हावी, हीच प्रत्येक करवीरवासियांची विनंती आहे.
नक्कीच करण, आपण बघितलं तर ही करवीरवासियांची काय नेमकी या ठिकाणी भावना आहे ती या ठिकाणी भावना प्रत्येकाने व्यक्त केलेली आहे.
अगदी
अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की एका रात्रीमध्ये ही कमान जी आहे ती आता उतरवण्यात येणार आहे.
नक्कीच
गेल्या अनेक वर्षांपासून जी
नक्कीच शेखर, या माध्यमातून आपण कोल्हापूरकरांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.